धन्यवाद. नमस्कार, जुन्नर टाइम्समध्ये स्वागत आहे. जुन्नर शहरामध्ये मी आलेलो आहे. मला इथल्या सजग नागरिकांनी 2 दिवसापासून सांगतायत की आम्ही या जेव्हापासून या ठिकाणी या हायमॅक्स पोल उभे केलेले आहेत तेव्हापासून हे बंद स्वरूपात आहे. नगरपालिकेकडे वारंवार तक्रार करून सुद्धा यांचं मेंटेनन्स होत नाही आहे आणि हा फक्त वानगी दाखल फक्त एकच हा हायमॅक्स इथं आहे, परंतु अशा अनेक जवळ ते 7 ते 8 हायमॅक्स हे पोल हे लावल्यापासून बंद आहेत. आता याला 7-8 महिने होत आलेले आहे, परंतु याकडे कोणी दखल घेत नाहीये. सर नमस्कार. आता तुमच्या या वस्तीमध्ये हा 8 महिने झाले असतील ना?
हो हो, बरोबर.
मग बसवलं त्यावेळी सगळे चालू होते?
चालूच होते.
नाही, हा
सगळं एकच बंद होता पहिल्यापासून.
मग त्यांनी काही दुरुस्ती केली?
काहीच नाही. मी वैयक्तिक आम्ही 4 दिवसांनी लगेच फोन केला त्यांना, रात्री 10, 9:30 झाला तर त्यांनी सांगितलं बसवतो मी 2-4 दिवसात येतो आणि तो बसून देतो तुम्हाला. असा विषय झाल्यानंतर मग विषय संपला. नंतर मी परत महिन्यांनी त्यांची गाठ घेतली कुठं तर जागमाता महादेव मंदिर आहे ना, तिथं ते काम करत होते पोलचं कर्मचारी ते दोन.
ह्याच पोलचं?
हा, अशाच पोलचं.
अच्छा.
तर अशा पोलचं काम करताना मी त्यांना विचारलं काय काम करताय तुम्ही? ते बोले पोल उडतोय. म्हटलं कोण करतोय? म्हटलं मालक कोण आहे याचा? ते म्हटले ते काय मोटर गाडीत बसलेली आहेत. त्यांना मी भेटलो, ते म्हटलं त्यांना विचारलं मी की तुमचे मालक तेच आहेत का? तर म्हणजे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतले का? म्हटले घेतले मी. मग म्हटलं असा असा प्रॉब्लेम झाला, तुम्हाला महिन्यापूर्वी 2 महिन्यापूर्वी फोन केला होता, तुम्ही काय त्याचा रिस्पॉन्सच दिला नाही. अशा अशा आमच्याकडे प्रॉब्लेम झालेला आहे, तो कधी दुरुस्त करणार? ते म्हटले 2-4 महिन्यात करून घेतो, 2-1 महिन्यातच करून देतो तुम्हाला. त्यानंतर त्यांचा मागसुमही लागला नाही मला. मग आपणही भेटलो नाही त्यांना, नगरपालिकेत आपण कधी गेलेलो नाही.
8 महिने झाले असेल.
हा, 8 महिन्या गोष्टी झाल्या.
तुम्ही काय आढावा घेतला? आता हे बघा, आता वरती जर आपण पाहिलं तर 1 2 3 6 ते हायमासचे दिवे दिसतात. 3 ब्लिंक करतायत, 3 किंवा 4, बाकीचे ब्लिंक करत नाही. काय अर्थ घ्यायचा?
याच्यामध्ये ज्या दिवशी हे फिटिंग झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी एक लॅम्प यातला बंद होता. याला कवर लावलेलं नाही, याला गेअरबॉक्स आहे इथं. उद्या जर कधी एखाद्याला काय वाईट कृत्य करायचं असेल आणि त्यांनी जर कधी हे फिरवलं तर अख्खा पॅनल वरती दाखवा चेतन भाऊ, इकडं MECBची लाईन आहे, तो पॅनल अख्खा खाली येऊ शकतो. फ्युचरमध्ये याचा धोका नागरिकांना होऊ शकतो. आणि असं मारुतीच्या मंदिरापाशी बी आपले डोके, संजू डोके वरच्या माळीवाड्यात बी तीच पद्धत हे झालेला आहे प्रॉब्लेम. असं बऱ्याच ठिकाणी अशा कंप्लेंट्स आहेत.
नमस्कार डोके सर, तुमच्या एरियात पण बसवलंय असं?
हा, आमच्या साईडला साधारणतः 3 पोल आहेत आता. एक स्वप्न साकार बिल्डिंगच्या बॅक साईडला एक आहे, एक स्वप्न साकार बिल्डिंगच्या पश्चिमेला एक आहे आणि मारुती मंदिरापाशी एक आहे. असे 3 आमच्याकडे फार मोठे पोल बसवलेत.
परंतु आमदार साहेबांनी म्हणजे अतुल शेठ बेनकेंनी सुंदर काम केलं, परंतु त्याचं खरं अर्थाने जे पुढचं काही गोष्टी करायच्या त्या नगरपालिकेने करायच्या. परंतु आज मी तिला परिस्थिती अशी आहे, फटाका जरी वाजला मोठा तरी वरचे पोल बंद होतात. काय प्रॉब्लेम आहे हे आमच्याही लक्षात येत नाहीये. लोणावळ्यात कधी पण तुम्ही आत्ताही तो फटाका एखादा जर लावला तर ते सगळेचे सगळे दिवे बंद होतात आणि आवाजामुळे सगळे दिवे बंद होतात.
आवाज म्हणजे
हे काय कारण आहे हे आजपर्यंत आमच्या लक्षात आलं नाही. आणि मारुती मंदिरापाशी आत्ता कमीत कमी 1 ते 2 दिवे बंद आहेत आणि लोणावळी सुद्धा 1 ते 2 ते दिवे बंद आहेत आत्ता.
मग आता हे नगरपालिकेकडे आपण काय तक्रार केली?
नाही, तक्रार आता की आम्ही तक्रारीच्या मार्गावरच आहे आता, कारण की आम्ही त्या पद्धतीने आता हेमंत भाऊ असेल, कुरे भाऊसाहेब असतील, आम्ही सर्वजण या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांकडे तक्रार करणार आहेच आत्ता. परंतु तिथं गेल्यानंतर आत्ता साहेबांची बाईट एक मागली मी मागं, त्याच्यामध्ये त्यांनीच ते सांगितलं की 2.5 कोटी का काहीतरी कोणाला दिले, इकडे तिकडे काहीतरी झालं. आता त्यांचं ते तालमेल नसेल तर नगरपालिकेने याची दखल घ्यावी.
असं झालंय की हे काम ज्या एजन्सीला दिलं होतं ती एजन्सीला ह्या नगरपालिकेने सांगितलं की मेंटेनन्स करा, पण ही एजन्सी म्हणते की तुम्ही आम्हाला बिल देण्याच्या ऐवजी भलत्याच व्यक्तीला बिल दिलेलं आहे, आमचं बिल द्या तर मग आम्ही मेंटेनन्स करू. काय हा प्रकार तुम्हाला माहिती आहे?
मी तुमच्याच माध्यमातून न्यूज चॅनलांचे मी पहिले धन्यवाद देतो की तुम्ही हा जो झालेला खुलासा केलेला आहे ना, जनतेने ना त्याच्यात जागरूकता दाखवली पाहिजे होती, पण पत्रकार मीडियाने दाखवलेली आहे. नगरपालिकेने हे का केलं, कसं केलं याची खरंच नगरपालिकेने शहानिशा करून नगरपालिकेने त्याचं उत्तर देणं प्राथमिक आहे, तुम्ही आम्हाला विचारण्यापेक्षा, कारण का ती बिलं नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आणि आमचं तर असं म्हणणं आहे, हे आयमॅक्स लावले तर त्याचा मेंटेनन्स करणं, साधी वीज जरी थोडीशी हे झाली तरी हे आयमॅक्स बंद होतात ते. मग त्यांचं जे बिल काढलं, मग कशाच्या जीवावर बिल काढलं हे पास मी तरी पाहतोय. आता माझं चौकामध्ये पण 5 रस्त्यापाशी दुकान आहे, तिथं पण आज एक पोल लावलेला आहे. MSCBच्या आतमध्ये पण एक पोल लावलेला आहे, मी रोज तिथं बघतोय. तिथले पण 6 बल्बपैकी 2-2 बल्ब हे बंदच आहे.
बर.
ते मी पाहिलेले डोळ्यांनी, इथला माझ्या घरापासला पाहिलेला आहे आणि सराईपेठीतला पण पाहिलेला आहे. काही काही ठिकाणी लावल्यावर एक 2-4 महिने राहतात ते, पण जसे दिवस जात आहेत त्यातला एखाद दुसरा हा बंद होतोय.
तुमचं नाव काय?
चेतन शाह.
अच्छा.
मी याच पेठेत आहे.
हां.
मला असं वाटतं की कुठलाही ठेका जेव्हा दिला जातो तर ते काम पूर्ण झाल्यानंतर किमान कुणीतरी ते काम जो ठेका दिला आहे त्या पद्धतीत पूर्ण झालं आहे की नाही हे किमान पाहिलं पाहिजे. कारण जर पहिल्या आणि दुसऱ्या महिन्यातच बंद पडत असेल तर ते पाहिलं गेलं पाहिजे. नागरिकांची तक्रार येईपर्यंत वाट नाही पाहिली गेली पाहिजे की किमान ते जे जे स्पेसिफिकेशन लिहिलेत तसं झालंय की नाही. जर पहिल्याच दिवसापासून बंद असेल तर म्हणजे याचा अर्थ असा होतो की कोणी ते तपासून पाहिलंच नाही आणि बिल पण दिलंय.
आणि त्याचं बिल पण दिलं देण्यात आलंय.
किमान बिल द्यायच्या आधी ते तपासून पाहिलं पाहिजे काम, की हे काम ज्या नियम जशा पद्धतीने सांगितलंय तसं झालंय का.
हेच आमच्या रस्त्याच्या बाबतीतही झालं होतं की रस्त्याचंही बिल निघालं आणि रस्त्याची लेवल सगळी एक साईडला काढलेली आहे, सगळा उतार एक साईडला आहे, हे असे डबकी तयार होतात, इथे मध्ये पाणी साचतं, पण ते पण बिल निघाले आणि म्हणजे कोणी पाहिलंच नाही की ते लेवल व्यवस्थित झाली आहे की नाही झालेली आहे, रस्ता चांगला झाला आहे की नाही आहे, आणि बिलं निघून जातात आणि मग नंतर तक्रार देऊन त्याच्या बाबतीत काहीच नाही होत, कोणीच रिस्पॉन्स देत नाही.
तसेच तुम्ही सगळ्या आता स्थानिकांचं म्हणणं ऐकून घेतलं, काय आता पुढची भूमिका काय?
काही नाही, जे संजू भाऊ डोके, बाळू गाजरे, विक्रम काका, चेतन भाऊ बोलले याला अनुसरून जर कधी नगरपालिकेने याच्यामध्ये दखल घेऊन कामं केली किंवा त्यांना मेंटेनन्स करायला लावला तर नागरिकांचा काय रोष नाही, आणि नाही झालं तर मग आम्ही आमच्या पद्धतीने एखादा अर्ज आणि अतुल भाऊ बेनकेंना बी याची माहिती देणार आम्ही.
बेनके साहेबांना काय तुमचा निरोप असेल या बाबतीत? हे जे आता एवढं 6 लाख रुपये किंमत आहे त्याची,
त्यांनी आमच्या गावाच्या एक चांगल्या विकासाच्या हिशोबाने किंवा याच्यासाठी हे केलेलं काम, त्याच्यामध्ये अशा प्रकारे जर कधी भ्रष्टाचार होऊन हे प्रकार घडत असेल तर याच्या बाबतीत आम्ही नक्कीच अतुल भाऊ बेनकेंना भेटणार.
तर ह्या होत्या इथल्या सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया. हाच पोल नाही तर तब्बल 69 पोल या जुन्नर नगर परिषदेच्या अंडर माझ्या माहितीप्रमाणे बसवण्यात आलेले आहे. त्यापैकी प्रत्येक पोलला 6 जे दिवे आहेत त्यातले किमान 2 किंवा 3 हे दिवे हे बंद असतात. काही काही पोलची अशी परिस्थिती आहे की लावल्यापासून दिवे बंद आहे. मग असं असताना नगरपालिकेने कोणत्या पद्धतीने त्या ठेकेदाराला बिल दिलं, त्याचं चेकअप केलं आहे का? आणि आज 8-9 महिने झालेले आहेत आणि याचा कोणी मेंटेनन्स करत नाही, अनेक दिवे बंद आहेत. मग 6 लाख रुपये तुम्ही कशासाठी गेले, ज्याचा उपयोग होत नसेल तर मग हे जनतेच्या पैशाचा हा सत्यानाश आहे. आणि सीओनी नक्की का त्या ठेकेदाराला वठणीवर आणत नाही? मला तर कळलं की याबाबत सीओ गुन्हा पण दाखल करणार होते जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये, कारण की तब्बल 1 कोटी 85 लाख रुपयाचा फ्रॉड झालेला आहे यामध्ये. आणि जे पैसे त्या ठेकेदाराला ओरिजिनल मिळायला पाहिजे होते ते न करता त्या ठेकेदाराच्या एजन्सी नावाने एक डुप्लिकेट एजन्सी तयार केली त्याच नावाची, आणि त्याच्यामध्ये ते पैसे वर्ग करण्यात आलेले आहेत. सीओ गुन्हा दाखल करणार होते, पोलिसांकडे एक अर्ज दिलाय, पण अर्ज दिला साधा मुळमुळीत की फक्त हे पैसे कोणाच्या खात्यावर गेले याची चौकशी करा. ह्या असं हे काम नसतं. याच्यामध्ये नक्कीच सीओ पाठीमागच्या सीओंना पाठीशी घालतात का, की त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात का, असे अनेक प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होत आहेत. आणि जर 5.5 आणि 6 लाख रुपयाचं हे बनवलंय आणि हे अजूनही तुम्ही पाहताय संध्याकाळ झाली, याला अजून लाईट नाही, तर त्याचा उपयोग काय? हे बाकीच्या स्ट्रीट लाईटला आता उजेड आलाय आणि याला नाही, तर हे पैसे पाण्यात गेले का? अतुल बेनके साहेबांनी निवडणुकीच्या आधी हा एवढा 3, 3.5, 3.75 कोटी रुपयाचा निधी टाकला याच्यासाठी, आणि अक्षरशः तो पैसा पाण्यात गेलाय काय अशी या ठिकाणी हकीकत निर्माण होत आहे. तर आपण आज जरी शनिवार असला तरी सोमवारी आपण सीओंना भेटणार आहेत. या नागरिकांनी ज्या काही तक्रारी मांडल्या त्यावर सीओ काय उत्तर देत आहेत आणि ह्या भ्रष्टाचाराबाबत नक्की काय कारवाई करणार आहे त्याची देखील विचारणा आपण त्यांना करणार आहोत. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा JUNNAR TIMES जुन्नर.